बीडवर जलसंकट, दोषी कोण? पाण्यासाठी मोजावे लागतात पैसे. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Beed शहराचे पूर्वीचे नाव भीर असे होते. या भीर शब्दावरून बीड असे शहराला नाव मिळाले. भीर या शब्दाचा अर्थ पाण्याचा परिसर, डोंगर कपाऱ्यांचा परिसर असा होतो. म्हणजे अगदी प्राचीन काळापासून बीड शहराची ओळख पाण्याचा परिसर असलेले गाव अशीच आहे. पण याच शहरावर आता मोठे जलसंकट आले आहे. हे संकट नैसर्गिक जसे आहे तसे प्रशासनातील उदासीनतेमुळेही आहे, हे लक्षात घ्यायला लागेल. उन्हाळ्याचे तापते चटके आणि एकीकडे पाण्याच्या थेंबासाठी सुरू असलेली धडपड यामुळे बीडकरांचे दैनंदिन जीवन अक्षरशः विस्कळीत झालेले आहे. मागील 25 दिवसांपासून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा ठप्प झाला असून नागरिक खासगी टँकरच्या आशेवर जगत आहेत. खासगी टँकरने पाणी विकत घ्यायचे म्हटले तरीही त्यासाठी वेटिंग आहे. टँकरचे दर आकाशाला भिडले आहेत. बीडकरांचे जीवन अक्षरशः असह्य झाले आहे. बीड शहराला नियमित स्वरूपात पाणी पुरवठा करण्यासाठी अमृत योजना हाती घेण्यात आली होती. केंद्र सरकारच्या आर्थिक पाठबळातून सुरू असलेल्या या योजनेच्या माध्यमातून शहरातील पाण्याचा प्रश्न सुटेल अशी अपेक्षा होती. मात्र या योजनेच्या कामात विविध अडथळे निर्माण झाले. ठेकेदारांकडून कामातील हलगर्जीपणा, निधी वितरणातील विस्कळीतपणा आणि स्थानिक प्रशासकीय यंत्रणेतून अभावामुळे ही योजना अपूर्ण अवस्थेत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बीड नगरपालिकेने महावितरणाकडे थकवलेली वीज बिलाची प्रचंड रक्कम. पाणी पुरवठा योजनेसाठी आवश्यक असलेल्या अतिरिक्त वीज भार महावितरणाने बंद केल्यामुळे पाण्याचे उपसा केंद्र ठप्प झाले आहेत. परिणामी शहरातील जलवाहिन्यांमध्ये पाण्याचा पुरवठा थांबला. यामुळे अर्थातच शहराचा पाणी पुरवठा ठप्प झाला आणि नाहक नागरिकांवर जलसंकट कोसळले आहे. आधीच उन्हाची तीव्रता, त्यात पाणी नाही, विकत घ्यायचे म्हटले तरीही लवकर मिळत नाही. यामुळे नागरिकांच्या तोंडचे पाणी पळाले असले तरीही प्रशासनाला याची कसलीच फिकीर नसल्याचे दिसत आहे. शहरातील खासगी टँकर सेवा सध्या नागरिकांची एकमेव आशा ठरली आहे. मात्र मागणीच्या तुलनेत पुरवठा कमी असल्यामुळे टँकर मिळवण्यासाठी नागरिकांना अक्षरशः दिवसभर रांगेत थांबावे लागत आहे. या टँकरचे दर दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. 15 दिवसांपूर्वी ज्या 1000 लिटर टँकरसाठी 350 रुपये मोजावे लागत होते, त्यासाठी आज 450 रुपये मोजावे लागत आहेत. काही भागात तर हा दर 600 रुपयापर्यंत गेला आहे. येत्या काही दिवसात हा दर असाच वाढत जाणार आहे. गावठाण भाग, शिवाजीनगर, खडकी, बार्शी रोड, आनंदनगर, पेठबीड, संजयनगर यासारख्या भागामध्ये परिस्थिती अधिक बिकट आहे. गरीब व मध्यमवर्गीय नागरिकांना ही दरवाढ परवडणारी नाही. त्यामुळे काही ठिकाणी बोरवेल्स किंवा विहिरींवर प्रचंड गर्दी दिसत आहे. महिलांना, वृद्धांना आणि लहान मुलांना यामुळे मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये प्रशासनाची भूमिका अत्यंत निष्क्रिय व उदासीन असल्याचे चित्र दिसून येत आहे.
नगरपालिकेकडून ना कोणतीही पर्यायी व्यवस्था केली गेली, ना पुरवठा सुरळीत करण्यासाठी तातडीने काही पावले उचलण्यात आली. नागरिकांच्या तक्रारी, आंदोलने, निवेदने याकडे देखील दुर्लक्ष करण्यात आलेले आहे. महावितरणाकडे थकीत वीज बिलाचा मुद्दा सोडवणे ही पालिकेची प्राथमिक जबाबदारी होती, मात्र त्याबाबत कोणतीही सकारात्मक पावले उचलण्यात आलेली नाही. अमृत योजनेच्या रखडलेल्या कामाचे पुनरावलोकन करून त्यासाठी तात्काळ निर्णय घेणे गरजेचे होते, पण त्या आघाडीवरही हालचाल झालेली नाही. नागरिकांसाठी टँकरद्वारे मोफत पाणी पुरवठ्याची तात्पुरती व्यवस्था करणे हे साधे कामही पालिकेने केलेले नाही. आता तरी प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि संबंधित यंत्रणांनी जागे होऊन तातडीचे उपाय योजवावेत, ही काळाची गरज आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.